श्री शरणलिंगेश्वर महाराजांचा अड्डपल्लकी महोत्सव असंख्य भक्तगणांच्या उपस्थितीत मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला.
भारतरत्न इंदिरानगर इथल्या श्री शरण शिवलिंगेश्वर महाराजांचा अड्डपल्लकी म्हणजे पालखी महोत्सव मोठ्या भक्तिभावानं साजरा करण्यात आला. दरवर्षी श्रावण समाप्तीनिमित्त या पालखी महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. श्रावण महिन्यात दररोज पहाटे साडेपाच ते सहा या वेळेत जप आणि त्यानंतर श्रींची पादपूजा असा नित्यक्रम असतो. याची सांगता अड्डपल्लकी अर्थात पालखी महोत्सवानं होते. श्रींच्या पालखी महोत्सवादिवशी जप, महाभिषेक, पालखी मार्गावर प्रभात फेरी, पादपूजा आदी धार्मिक विधी झाल्यानंतर पालखी मिरवणुकीस प्रारंभ झाला. या मिरवणुकीत कर्नाटकातील आळंद तालुक्यातील हिरोळी इथले सोमेश्वर भजनी मंडळ, बनशंकरी देवस्थान भजनी मंडळ, मादन हिप्परगा इथले श्री शरण शिवलिंगेश्वर भजनी मंडळ, अक्कलकोट तालुक्यातील जेऊर इथले चिट्टहलगी आणि सनई वादक संघ तसंच ढोल पथक आदींचा समावेश होता. ही मिरवणूक भारतरत्न इंदिरानगर परिसरातून काढून त्याची मंगलमय वातावरणात ओम नमः शिवायच्या मंत्रोच्चारानं सांगता झाली. यावेळी शरण भक्तांकडून शिवनामाचा गजर आणि इतर जयघोष करण्यात आले.
ಸೇವೆ ಸಂತುಷ್ಟವಾಗರ್ತಂಬಿದೆ ಜಗದೋ ಪಿತರಬುದ್ಧಿ ಪಾರ್ವತಿ ಪರಮೇಶ್ವರಂ ಜಯಮಂಗಲಂ ಜಯ ನಮಃ.